हाय एव्हरीवन, तुम्ही सगळेजण विचार करत असाल मी आज अशा अवतारात का आहे तर तर आज आहे लक्ष्मी पूजन आणि थोडा वेळ आहे अजून पूजा करायला. सो क्विकली विचार केला की तुम्हाला दाखवून देते की मी अहमदाबाद आणि सुरतवरनं काय shopping केली होती तर.
Thank you. आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे.
But first of all, thank you so much. तुम्ही खूप खूप प्रेम दिलं to the earlier cloth haul. तर म्हणून म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना दाखवते की मी यावेळेस नवरात्रीमध्ये स्पेसिफिकली जाऊन अहमदाबाद आणि सुरतमधनं काय विकत घेतलंय तर. So coming to that point, ही एक मोठी बॅग मी स्पेअरमध्ये माझ्या मेन सूटकेसमध्ये लगेजमध्ये कॅरी करते, कारण की you never know. आणि ही दरवेळेस कामी आलेली. कोइंबतूरला गेलो तेव्हा पण, आता अहमदाबाद गेलो तेव्हा पण खूप कामी आली. ही बॅग फुल भरली होती, आता अर्धी खाली झाली आहे because सगळ्यांना, अ, रिंकूला, वहिनीला, यांना त्यांना सगळं जे जे होतं थोडंफार गिफ्ट्स आणले होते, काही कपडे आणले होते ते देऊन दिलेत. ॲक्च्युली त्याच्या आधी करायला पाहिजे होता, बट जाऊ द्या. तुम्हाला आता मी दाखवते की माझ्यासाठी मी स्पेसिफिकली काय घेतलं आहे. मेजर shopping मी अहमदाबादवरूनच केली आहे. थोडेफार चुटक्या पुटक्या गोष्टी असतील ज्या मी सुरतमधनं घेतल्या आहेत. So comparatively, before going ahead, comparatively मला सुरतच्या मार्केटचं अजूनही फारसा आयडिया नाही आहे की कुठे काय चांगलं मिळतं. अ, स्नोईच्या बर्थडेसाठी we have gone to the city this time, पण तिथे पुण्यासारखेच रेट होते, फारसं काही पटलं नाही. पण अहमदाबादमध्ये माझी मैत्रीण होती, सिमिलर एज ग्रुप, तर तिला भरपूर आयडिया होती कुठे काय स्ट्रीट shopping कसं असतं. So Law Road, if I am saying it correct, हां, तर तिथे नवरात्रीला आणि स्पेशली एव्हरी एव्हरी डे संध्याकाळी खूप छान स्ट्रीट shopping असते. भयानक बार्गेनिंग करू शकतो, एकदम स्वस्त रेट्स आहेत. आणि I have seen a major difference की हा सिमिलर स्कर्ट जो मी अहमदाबादला घेतलेला त्याचा दोनशे तीनशे रुपये वर मला सुरतमध्ये मिळत होतं. So this is from Ahmedabad. हा एक नॉर्मलचा स्कर्ट आहे, अनियन कलर. याच्यामध्ये मी तीन कलर्स आणले होते, एक येल्लो, एक पर्पल. तर पर्पलवाला मी वहिनीला दिलेला, नाही सॉरी रिंकूला दिलेला, आणि येल्लोवाला वहिनीला दिलेला आणि हा मी ठेवला. सो माझी मिस्टेक अशी झाली की मी तीनच पीस आणला, जास्त आणायला पाहिजे होता. हा प्रत्येकी स्कर्ट मला मिळाला somewhere between five hundred to five fifty. So that is a really good deal. आतमध्ये छान अस्तर वगैरे आहे, सो ट्रान्सपरंट वगैरे त्याचा काहीही इश्यू नाही होणार. कपडा छान आहे, रंग निघणार नाही, खूप मऊ आहे. वर्क वर्कपेक्षा लेस जी लावली आहे ती पण खूप सुंदर आहे. Coming to the next one, हे एक ब्लाऊज घेतला आहे मी, which will go on almost everything. आणि बेस्ट पार्ट म्हणजे अ, ज्या प्रकारे माझं वजन वाढतं आहे, स्ट्रेचेबल गोष्टी <laughs> are the savers for me. तर हे स्ट्रेचेबल आहे साईडनी, सो it's really good. आणि एक स्टँडर्ड साईज आहे, त्याच्यासोबत स्लीव्स पण दिलेला आहे. I am not sure, माझी आई बोलली की मला हे महाग पडलेलं, पण ठीक आहे, ब- तेवढी आयडिया नव्हती. तर मी हे घेतलं आठशे रुपयाला. असं एक सिमिलर मी वहिनीसाठी पण घेतलेलं. सो येस, हे ब्लाऊज. आणि हो, हे याच्यावर पण जातं, तो पर्पल स्कर्टवर पण जात होता आणि हा येल्लो स्कर्टवर पण जात होता. तर हा असा कॉम्बिनेशन फार छान आहे. Coming to the next one, ही माझं फेवरेट आहे चप्पल. तर अ, तिथेही मी घेतली. खूप अ, सुंदर आहे. तीनशे रुपयात मला मिळालेली. So really worth a deal. असं वाटत होतं की अजून काही उचलायला पाहिजे होत्या, पण माझी बेवकुफी, मी एकच घेऊन आली. पण it's nice, strong आहे. वर्क पण सगळं शिवणकाम आहे, काही पण चिपकवलं नाही आहे. So it's really good आणि मऊ आहे. Next, there are so many people who are obsessed with Kalamkari these days. So हे ओरिजिनल तर नाही असणार ऑब्व्हियसली. तर हे एक असं मी ब्लाऊज घेतलेलं which was around rupees three fifty, I guess. याच्यामध्ये पण अशा स्लीव्ज आहेत तुम्हाला लावायला, पण I guess मी असंच घालणार आहे. छान असं कॉटन मटेरियलमध्ये आहे, खूप सॉफ्ट आहे आणि I think it will go on almost everything, म्हणून मग मी हे एक उचललं. नेक्स्ट, हा क्यूटसा कंबरपट्टा मला snowy साठी मी घेतलेला स्पेसिफिकली. हा मला दोनशे रुपयात मिळाला. खूप छान आहे, खूप मस्त वर्क आहे आणि snowy ला खूप छान दिसत होता. So this is a nice deal. मला खूप आवडला. वाव. नेक्स्ट, हा एकदम क्यूट असा लेहंगा आहे. अ, परीसाठी पण एक लेहंगा घेतलेला, तिला तो तिकडेच देऊन दिला होता. तर तुम्ही फोटोज मध्ये बघितला असेल परीचा तो लेहंगा, snowy चा जो आम्ही अ, सप्तमीची पूजा केली होती नवरात्रीमध्ये, त्या परीची पण केली होती. सो तिच्यासाठी व्हाईट आणि रेड कलरचा आणला आणि snowy साठी हा असा ब्लू कलरचा with some studs into it. Full cotton आहे. इतका सुंदर कपडा आहे ना, बापरे बाप. हा मला मिळाला होता अराउंड साडेचारशे रुपयाला. So it's a really good deal आणि लिटरली रोडावरनं घेतला. खूप छान आहे. धुवून पण काढला एकदा, तर रंग नाही वगैरे काहीच नाही निघालेला. दुपट्टा पण मस्त, एक छोटूसं त्याचं ब्लाऊज पण आहे त्याच्यासोबत. हे असं क्यूटचं त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. अं, मस्त बसलंय snowy ला. अगेन याच्यावर असं वर्क आहे, आतमधनं फार सॉफ्ट आहे आणि it will look really good on this. छान दिसतंय ते snowy ला. नंतर these bands, हे मिशोवर खूप खूप चालत आहेत. अ, तर अ, मला ॲक्च्युली हे पाहिजे होतं. याला छान असे मोती पण आहेत आणि खाली याला असं लटकन पण आहे, तर ते खूप सुंदर दिसत होतं. पण एकच शेवटचं पीस त्याच्याकडे अवेलेबल होतं and this was rupees forty. आणि हे मी सुरतवरनं घेतलं होतं. दिस हे दहा दहा रुपयाला. अगेन पाच सहा घेतले होते, पण इकडे तिकडे सगळ्यांना दिले. तर these are the two. मिशोला हेच चाळीस चाळीस रुपयाला अवेलेबल आहेत. नेक्स्ट आहे these jewelleries. तुम्ही जर मला Instagramला फॉलो करत असाल तर तुम्ही ऑलरेडी हे बघितले असाल. सो मस्त कवड्यांचं, आर्टिफिशियल कवड्या आहेत प्लास्टिकच्या, पण त्याचे हे छान असा अ, काय म्हणतात मला एक्झॅक्टली माहीत नाही, ब्रेसलेट टाईप आहे. So it's really good. हे मी माझ्यासाठी घेतलं आणि हे एक रेग्युलर वेअर आहे ना. सॉरी, याची जी प्राइस आहे हे मी बघितलं अराउंड टू हंड्रेड वगैरे मिळत आहेत मिशोमध्ये, पण हे पन्नास रुपयालाच दोन बांगड्या घेतल्या. आणि नेक्स्ट is this one. हे असं स्पायरल स्पायरल आहे, खूप छान आहे. मी पण असं दोन तीन घेऊन आले, सगळ्यांना इकडे तिकडे दिलेलं. And this was again for rupees fifty. आणि snowy साठी मला असं कवड्यांचं स्पेसिफिकली काही मिळालं नाही, पण तिच्यासाठी अशा क्यूटशा स्प्रिंगवाला बँगल्स मिळालेल्या. So this was for rupees fifty two bangles. खूप क्यूट आहेत. सो ज्वेलरीमध्ये तर एवढंच आहे आणि तिथे ड्रेसेस पण होते. सो मी दोन ड्रेसेस घेतले, इन्क्लुडिंग the pants. हा मला भेटला सातशे रुपयाला. सिमिलर असा व्हाईटमध्ये पण घेतला आहे मी, क्रीम कलर ॲक्च्युली तो मी वापरायला काढला, so it's in my cupboard. तर हा एक कलर घेतला आणि त्याच्या खाली एक्झॅक्टली या कलर्सची पॅन्टसुद्धा आहे. This was for rupees seven hundred. असं सिमिलर मी रिंकूसाठी पण घेतलेला, तर तिला एक घेतला आणि माझ्यासाठी दोन घेतले. ओके, तर सुरतमधली स्पेसिफिकली shopping यावेळेस दोन आहेत. Number one is this dress, snowy चा birthday dress. खूप सुंदर आहे, सगळ्यांना खूप आवडला. हा साडेतीन हजाराचा घेतला आणि I think it was a bit of a waste of a money, कारण की आतमधनं मऊ आहे, सॉफ्ट आहे, पण snowy एका पॉईंट नंतर इरिटेट झाली होती घालून. पण मी आज दिवाळी आहे तर snowy ला यही चिपकाने वाली हूँ फिर से. आणि त्याच्याबरोबर असे क्यूटसे सेमी हाफ असे ग्लव्स टाईप आलेले, तर याला असं अटॅच करून she looks like a real princess in that. तर ती खूप खूप क्यूट दिसते. अजून काही फोटोज तिचे जर फुल मला आज काढता आले तर मी Instagramवर नक्की अपलोड करेल. आणि लास्ट आयटम आहे ही बॅग. तर यावेळेस आम्ही बाबांना shopping करायला घेऊन गेलो होतो वेस्ट साईडला, तर तिथे मला ही सुंदरशी बॅग अशी दिसली. It was around eight hundred rupees. खूप ड्युरेबल आहे, झिप नाही आहे, भरपूरसं सामान याच्यामध्ये फिट होतं. तर मला snowy चं सामान जवळपास कुठे जर मी काही गेली तर तिचं डायपर हे ते भरपूर काही गोष्टी फिट होतात. सो तुम्ही जर वेस्ट साईडमध्ये गेलात तर I guess तुम्ही हे विकत घ्यायलाच पाहिजे. तर हा होता आमचा छोटासा अहमदाबाद आणि सुरतमधला shopping चा haul. मला कळवा तुम्हाला कसा वाटला आणि हो, मला कमेंट करून सांगा नेक्स्ट haul तुम्हाला कोणता बघायला आवडेल, snowy च्या कपड्यांचा किंवा माझ्या साड्यांचा. सो जास्तीत जास्त कमेंट ज्याच्यासाठी येईल, ज्याची डिमांड जास्त येईल तो आपण haul नक्कीच करूया. And yes, wish you all a very very happy Diwali. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हो, लास्ट थिंग, कमेंटला साईड करून एक हाईपचं नवीन ऑप्शन यायला लागलं आहे, तर या व्हिडिओला नक्की हाईप करा सो that जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि सगळेजण आमचा व्हिडिओज नक्की एन्जॉय करतील.